नमस्कार, आपण बघत आहात सत्य लाईव्ह न्यूज पुसद. पुसद क्षेत्रात अवघ्या चार ते पाच दिवसात प्रचंड प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे अनेक खेड्याची व पुसद तालुक्यातील घरांचे, शेतांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. याच पार्श्वभूमीवर धनसाळ या गावातील लोकांनी नवनिर्वाचित खासदार संजयभाऊ देशमुख यांना भेट देऊन व्यथा गावातली सांगितली आणि याच नंतर संजयभाऊ देशमुख तात्काळ कुठलाही विलंब न करता जिल्हाप्रमुख प्रवीणभाऊ शिंदे यांना पाठवून गावाची शहानिशा केली व त्याच संदर्भात विकासासाठी जिल्हा परिषद शाळा व पुलांची बांधकाम व्हावे ही मागणी गावकऱ्यांनी केली व या संबंधित शेख फुरकान शेख एजाज, विठ्ठल ताईकोटे असे व गावकरी बांधव यावेळेस उपस्थित होते व संजय भाऊ देशमुख यांनी कळवले की लवकरच हे कामे करण्यात येईल असे आश्वासन दिले. आपण बघत रहा सत्य लाईव्ह न्यूज पुसद.